महत्त्वाच्या विषयाकडे येतो. तुम्ही मागील अनेक वर्षांपासून लीज डीड या बाबतीत काम करताय. नेमकी ती प्रोसेस काय किंवा त्याविषयी तुमचं काय काम सुरू आहे?
लीज डीड हा जो एक प्रकार आहे नेमका काय आहे? तुम्हाला माहिती असेल की आता लोकांच्या रिडेव्हलपमेंटच्या गोष्टी खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात चालल्या आहेत. काही सोसायटीमध्ये रिडेव्हलपमेंट झाली आहे, काही ठिकाणी येत आहे. लीज रिडेव्हलपमेंट करण्यासाठी तुमची जमीन तुमच्या नावावर नको का?
पाहिजे.
आणि ती जमीन नावावरती होण्यासाठी आम्ही काही ठिकाणी पुढाकार घेतला. काही सोसायटीमधील अध्यक्ष, सेक्रेटरी यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि काही ठिकाणी आम्ही एकोणीस हजार पाचशेमध्ये, म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी एकोणीस हजार पाचशेमध्ये सोसायटीचं लीज डीड करून दिलं. सर, एकोणीस हजार पाचशे काय असतात?
त्या प्रोसेससाठी तर ते मिनिमल आहेत. बरोबर.
म्हणजे काही ठिकाणी सोसायटींनी ज्यावेळी टेंडर मागवले बाहेरून की सोसायटी लीज डीड करायचं आहे, तर काही ठिकाणी चार लाख, पाच लाख, सहा लाख असे टेंडर होते. पण आम्ही ते एकोणीस हजार पाचशेमध्ये केलं. तिथे पैसे कमवणं हा उद्दिष्ट नव्हता, आपल्या नाण्याचा फायदा आपल्याच नागरिकांना व्हावा ही इच्छा होती.
बरोबर.
आणि त्यासाठी ती लीज डीड प्रक्रिया होती. आज सुद्धा आम्ही लोकांना सांगत आहे की रिडेव्हलपमेंट होत असताना सेल्फ रिडेव्हलपमेंट करा. ज्या पद्धतीने हे एकोणीस हजार पाचशेमध्ये झालं ना, त्याच पद्धतीने तुम्हाला तुमचा वन आर के आहे ना, तो वन आर केचा वन बी एच के आपण टू बी एच के करू, पण सेल्फमध्ये.
बरोबर. सेल्फ रिडेव्हलपमेंटला वाव दिला गेला पाहिजे.
नाही दिला गेला पाहिजे. बघा कसं असतं, तुम्हाला घरचं जेवण खाणं आवडेल का हॉटेलचं जेवण खाणं आवडेल?
घरचं.
पण घरचं जेवण बनवायला त्रास असतो, पण ते चविष्ट असतं, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमच्या शरीराला घातक ठरत नाही मोठ्या प्रमाणामध्ये.
बरोबर.
पण ते बनवायला त्रास लागतो, ते बनवल्यानंतर भांडी घोला धुवायला त्रास लागतो. हे आहे सेल्फ रिडेव्हलपमेंट.
येस.
आणि हे नुसता पुनर्विकास हा प्रकार असा आहे, एखाद्या बिल्डरला देऊन टाकायचं, मग सोपंच आहे ना, हॉटेलमध्ये जायचं आणि जेवून घ्यायचं.
हे सगळं कशामुळे होत हां, बरोबर. हे सगळं कशामुळे होतं माहिती आहे? सर्वसामान्य माणसांना आहे ना रेग्युलरची जिगजिग नको आहे. म्हणजे बिल्डर स्वतःकडे प्रोसेस आली की सहा सहा महिने परवानगीला घालेल, त्यानंतर ते रिडेव्हलपमेंट प्रॉपर उभं करायला सात आठ वर्षाचा कालावधी लागेल. हे सगळं मध्ये लोकांना अडकायचं नाही किंवा फायनान्शियली लॉस मिळवायचा नाही, त्यामुळे लोक सेल्फ डेव्हलपमेंटपासून खूप मागे आहेत. तुम्हाला असं वाटतं वैयक्तिक सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी लोकांनी काहीतरी काम केलं पाहिजे?
कशाला लोकांनी स्वतःचा वेळ द्यायचा? लोकांनी माणसं नेमणूक करा,
हम्म, हम्म, हम्म.
हे कन्सल्टन्सी नेमणूक करा. आता काय झालं प्रॉब्लेम माहिती आहे काय, काही ठिकाणी ना काही पदाधिकाऱ्यांना फूस लाव लावली जाते आणि त्यांना चुकीचं मार्गदर्शन केलं जातं. माझी इच्छा नेहमी हीच राहील की मॅक्सिमम सगळ्यांना फायदा मिळावा, एक दोन लोकांना फायदा मिळू नये. आणि रिडेव्हलपमेंट करा किंवा सेल्फ रिडेव्हलपमेंट करा, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा लिगल ॲडवायझर असेल, तुमचा पी एम सी असेल, तुमचा हे तुमची नेमणूक करा. म्हणजे तुम्ही भविष्यामध्ये कोणाच्याही ताटाखालचं मांजर व्हायला नको. नाहीतर तुम्हाला कल्पना नसेल काय काय ठिकाणी वीस वीस वर्ष प्रोजेक्ट रखडलेत.
हम्म, हं, हं, हं.
मग ती जी चुकीच्या गोष्टी घडतात ह्याचं कारण काय आहे? प्रोजेक्ट ढकलण्यामागचं कारण होतं नक्की काय? सेल्फ रिडेव्हलपमेंट मी करणार मी करणार, त्या नादामध्ये काय होतंय ना, तू करणार ना मी करणार, नुकसान त्या नागरिकांचं होतं आणि ते प्रोजेक्ट दहा दहा बारा बारा वर्ष लटकतात.
हं, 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 हं.
सांगायला खूप सोपं आहे हो, आपण करूया, पण हे ज्या दिवशी प्रॉब्लेम तयार होतात ना त्या दिवशी कोण पुढे येत नाही आहे, सगळे लांब पळून जातात. माझी इच्छा अशी आहे की आपल्याला जे ज्ञान आहे ते ज्ञानाचा फायदा आपल्या नागरिकांना मिळाला पाहिजे, नागरिक कुठेही अडकले नाही पाहिजे. आणि मी सांगतो तुम्हाला खरंच की ह्या येणाऱ्या वेळेमध्ये रिडेव्हलपमेंट हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. पण माझी इच्छा ही आहे की ज्यांनी स्वप्न बघितलं ना छोट्या घरांचं, जे आज वन रूममध्ये राहत आहेत त्यांना वन बी एच के किंवा टू बी एच केचा फ्लॅट कसा मिळेल आणि तो फ्लॅट मिळत असताना तो योग्य वेळेमध्ये कसा मिळेल हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं.
नाहीतर काय होणार आहे माहिती आहे काय, स्वप्न बघितलंय मी आणि पूर्ण होईल मुलांचं, असं नाही झालं पाहिजे.
बरोबर.
स्वप्न मी बघितलंय ना तर स्वप्न पूर्ण करण्याचा अधिकार पण मलाच आहे, तो दुसरा कोणीतरी पूर्ण करावा करावा आणि त्याचा आहे फायदा लाभ ते मला पटणार नाही आहे.
बरोबर. लाभ कोणाला तरी मिळावा. बरोबर.
त्यासाठी ही जी लीज डीडची प्रक्रिया आहे ना की मी वारंवार लाभवतो राबवतो, मी यूट्यूबवरती त्याचे व्हिडिओ अपलोड करतो. हे करण्यामागचं कारण काय माहिती आहे, जे ज्ञान आहे ना पुस्तकातलं ते लोकांपर्यंत प्राकृत भाषेमध्ये पोचावं आणि प्राकृत भाषा ही बोलल्यानंतर तुम्हाला माहीत पडते, त्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, बस, बाकी काय नाही.
बरोबर आहे.